उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उरण तालुक्यातील श्री साईबाबांची मानाची पहिली दिंडी श्री क्षेत्र देऊळवाडी उरण ते श्री क्षेत्र शिर्डीकडे प्रस्थान. सालाबादप्रमाणे यावर्षीही उरण तालुक्यातील श्री साईबाबांची मानाची पाल पहिली पालखी दिंडी श्री साई सेवा मंडळ उरण विभाग वर्ष चोवीसावे यांच्या वतीने श्री क्षेत्र शिर्डी येथे श्री दत्त जयंती उत्सव निमित्त श्री साईबाबांच्या भव्य पालखी वारकरी दिंडी पदयात्रा श्री दत्त मंदिर उरण येथून गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता श्रींची आरती करून कामगार नेते महेंद्र शेठ घरच घरत यांच्या हस्ते पालखी पूजन झाल्यानंतर श्री क्षेत्र शिर्डीकडे प्रस्थान झाले असून श्रींची पालखी शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता श्री क्षेत्र पुण्यधाम शिर्डी येथे पोहोचणार आहे. यावेळी पालखी उरण शहरातून निघाल्यावर पालखी दिंडीचे जागोजागी भव्य स्वागत झाले आहे. साई पालखी दिंडीचे भेंडखळ विभागातर्फे गजानन ठाकूर व दिलीप पाटील व परिवार यांच्याकडून दिंडीचे स्वागत करून पदयात्रियांना फळ वाटप करण्यात आली. साई पालखी दिंडी दास्तान फाटा येथे आल्यावर साई परिवार चिरलेच्या वतीने तर जासई येथे बळीशेठ घरत व सुनील घरत यांच्या परिवारातर्फे जंगी स्वागत करून पदयात्रींना फळे, चहा, पाण्याचं वाटप झाले. तर जासई पेट्रोल पंप येथे सरपंच संतोष घरत यांच्या परिवाराकडून पालखीचे स्वागत करून पदयात्रींना चहा नाश्ता देण्यात आला. साई पालखी दिंडी साई मंदिर वहाळ येथे मध्यान्ह आरती करिता मंदिरावर पोहोचल्यावर श्री साई देवस्थानतर्फे साई मंदिर वहाळचे अध्यक्ष रविशेठ पाटील, सौ पार्वतीताई पाटील, जगनशेठ पाटील यांनी देवस्थानच्या वतीने पालखीचे जंगी स्वागत केले. यावेळी दुपारतीनंतर साई देवस्थानतर्फे श्री साई सेवा मंडळचे पदाधिकारी अध्यक्ष संदीप पाटील, उपाध्यक्ष अजित पाटील, चंद्रकांत म्हात्रे, जगदीश कड, कार्याध्यक्ष राजेंद्र पाटील, खजिनदार सुनील ठाकूर, सह खजिनदार एकनाथ ठाकूर, दिलीप कडू, सेक्रेटरी सुनील पाटील, सह सेक्रेटरी हरेश्वर पाटील, रतन ठाकूर यांना सन्मानित करण्यात आले. तसेच यावेळी श्री साई सेवा मंडळतर्फे रविशेठ पाटील, जगनशेठ पाटील, मोका मडवी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी साई पालखीचे शेकापचे रायगड जिल्हा खजिनदार प्रीतम म्हात्रे यांनी साई पालखीचे दर्शन घेऊन पदयात्रींना शुभेच्छा दिल्या. यावेळी बाबांच्या पालखी व पादुकांचे भाविकांनी दर्शन घेतले. तसेच बाबांच्या पालखी दिंडीत सामील न होणाऱ्या साई भक्त भाविकांनी पालखी दिंडीसोबत पाच पावले चालून पायी चालत जात असलेल्या पदयात्री साई भक्तांना शुभेच्छा दिल्या. पालखी दिंडीच्या सांगता प्रित्यर्थ श्री साई भंडारा व श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रत्नेश्वरी मंदिर जसखार येथे करण्यात आले आहे. तरी सर्व साई भक्तांनी सत्यनागापण महापूजेच्या दर्शनाचा व भंडाऱ्याचा आस्वाद घेण्याचं आवाहन श्री साई सेवा मंडळ उरण विभागच्या वतीने करण्यात आले आहे. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर, उरण.
ओम साईराम. जी उरणवरना मानाची दिंडी दरवर्षी आज तेवीस वर्ष झालेले आहेत ह्या दिंडीला आणि शिर्डीसाठी प्रयाण करत आहेत. फार आनंदाची गोष्ट वाटते. अनेक तरुण महिला वर्गसुद्धा याच्यात सामील आहे आणि आज इथं विश्रांतीसाठी श्री साई देवस्थान साईनगर वहाळ येथे आलेले आहेत. त्या सर्व साईभक्तांचे मनापासून हार्दिक स्वागत करतोय. आणि म्हटलं जातं की शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्यांचे, माझ्या समाधीची पायरी चढेल दुःख हे हरेल सर्व त्यांचे. दुःख हरणारा साई सर्वांच्या पाठीशी आहे आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा. आणि एक विनंती करेल की आपण चालत असताना नेहमीप्रमाणे शिस्तीत आणि रांगेत चालायचं असतं आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा जी मंडळी पदाधिकारी आहेत त्यांचं ऐकून इथं म्हणजे ला याच्यात चालायचं असतं. सुनीलजी, मनापासून आपल्या चॅनलच्या माध्यमातून धन्यवाद देईल सर्व साई भक्तांना, सर्व भाविकांना की आपण इथं आलात आणि एवढा मोठा सुख सोहळा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवला. ओम साईराम.
श्री साई सेवा मंडळ उरण गेले तेवीस वर्ष मला वाटतं ही पालखी सगळ्यात ही जी आपली पायी दिंडी जाते ती पालखीच म्हणा आणि पालखीची पायी निघते ही गेली तेवीस वर्षापासून हे चोवीसावं वर्ष आणि याचं सातत्यानं मान अन्नसेवा म्हणून जर मला आजच कळलं, जर माझे वडील सन्माननीय जयमंत्री साहेब करताय तर खरोखर मला हे आज कळलं. त्याच्यामुळे मला वाटतं मी आज अचानक आलो आणि दरवर्षी तुम्ही सांगताय तेव्हा मला कळलं. परंतु हा एक भाग झाला वेगळा. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही निघताय, तरुण वर्ग याच्यात मोठा सहभागी मला दिसतो. म्हणजे आजच्या जमान्यात जिकडे तरुण वर्ग चाललाय तो कुठल्या मार्गाला चाललाय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि इथे आपण पायी दिंडीतून आपण साईबाबा चरणी नतमस्तक होण्यासाठी आपण तरुण वर्गाला नेताय, ही फार मोठी गोष्ट आहे. मला वाटतं पुढचं पंचवीसावं वर्ष आणि तरुण वर्ग देखील मला वाटतं पन्नास टक्केहून अधिक याच्यामध्ये सहभागी आहे आणि अजून तो वाढो ही मी साईचरणी प्रार्थना करतो. आणि एक चांगला मेसेज आपले जे आपण काम करतो ते कुठेतरी सत्कारणी लागावं, आपल्या थोरल्यांना, आपल्या ज्येष्ठांना, आपल्या सर्वांना आशीर्वाद मिळावा आणि आपल्या उरण मतदारसंघाला आशीर्वाद मिळावा, जेणेकरून जी बेरोजगारी आता वाढत चालली ही बेरोजगारी कुठेतरी हटली पाहिजे आणि आपल्या इथल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, ही मी साईचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा या दिंडीसाठी मनापासून शुभेच्छा देतो.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सर्व अन्नदात्यांचे ज्यांनी वस्तू स्वरूपामध्ये देणगी दिलेली आहे, पैशाच्या स्वरूपामध्ये देणगी दिलेली आहे, श्रमाच्या स्वरूपामध्ये जी काय आपलं श्रमदान केलेलं आहे, अशा सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. श्री साई सेवा मंडळ उरणा विभाग यांचे हे चोवीसावं वर्ष आहे. दरवर्षी वहाल श्री साई देवस्थान साईनगर वहाल येथे रवी सेठ आणि त्यांचे जे सहकारी आहेत ते इथं भव्य दिव्य स्वागत करत असतात आणि आवर्जून त्यांचे सहकुटुंब सहपरिवार ते इथं हजर असतात. त्याबद्दल श्री साई सेवा मंडळ आपलं ऋणी आहे. अशीच सेवा आपल्या हातून दरवर्षी घडत राहो आणि आपल्याला श्री साईबाबा उदंड आयुष्य देवो ही साईचरणी प्रार्थना करून आज इथे जे काय आपण आमच्या दिंडीचं स्वागत केलं आहे त्याबद्दल आम्ही आपलं परत एकदा आभार मानतो आणि आपल्याला अशी सेवा आपल्या हातून घडत राहो ही साईचरणी प्रार्थना करतो. चोवीसावं वर्ष श्री साई सेवा मंडळ विभाग श्री क्षेत्र शिर्डी येथे प्रस्थान होत असताना अनेक ठिकाणी इथे दिंडीचं भव्य दिव्य असं स्वागत होत असतं. सर्वजण आपली ही दिंडी जी आहे ती उरण तालुक्याची मानाची दिंडी म्हणून शिर्डीमध्ये आपल्याला मोलाचं स्थान आहे. शिस्तबद्ध दिंडी म्हणून एक अतिशय मोठी जागा शिर्डीमध्ये आपल्याला आहे. आपल्या दिंडीचं नाव हे शिर्डीमध्ये मानाची दिंडी आणि शिस्तबद्ध दिंडी अशा पद्धतीने ओळखलं जातं. चोवीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करताना श्री साईबाबांचा आशीर्वाद हा सर्व पदयात्रींना असतो, कारण हे नऊ दिवस हा पुण्याचा मार्ग आहे. नऊ दिवसाचा पुण्याचा साठा घेऊन आपण शिर्डीमधून बाबांचा आशीर्वाद घेऊन आपल्या घरी परतत असतो. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर इथून जाणाऱ्या, इथं अनुवान जाणाऱ्या म्हणजे चप्पल न घालताना जाणारे पण आपले पदयात्री आहेत, पण बाबांच्या समाधीवरती मस्तक ठेवल्यानंतर हा वेगळा आनंद जो आहे तो त्यांना मिळत असतो आणि अख्ख्या वर्षाचा साठा या नऊ दिवसामध्ये आपल्याला साठवता येतो. त्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने शिर्डीमध्ये श्री बाबांचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. सर्वांना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.